मित्रांनो, रामकृष्ण हरी, स्वागत आहे तुमचं Bhau Batule या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आषाढी एकादशी आहे, त्यानिमित्ताने मी आलो आहे तीर्थक्षेत्र भगवान गड या ठिकाणी. चला तर मग व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आषाढी वारी सोहळा व गडाचा झालेला विकास या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया आपण गडावरती काय सोहळा चालू आहे ते. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये भगवानगड हे तीर्थक्षेत्र व ऐतिहासिक पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. हे ठिकाण महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील खरवंडी या गावापासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावर उंच डोंगरावरती वसलेले आहे व हे ठिकाण कल्याण विशाखापट्टणम महामार्गाजवळील बीड व अहमदनगर जिल्ह्याच्या सीमेरेषेवर वसलेले आहे. मी व माझे सर्व सहकारी गडाजवळ पोहोचलेलो आहोत, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आषाढी एकादश असल्यामुळे गडावरती तुम्हाला भाविकांची गर्दी पाहायला भेटतीये. सर्व भाविकांनी गडाच्या पायथ्याला गाडी पार्किंग करून पायी रस्त्याने गडावर जाताना दिसतायत सर्वजण. हे लहान चिमुकले सर्व आम्ही एक साथ सोबतच आहोत. अनिल नाही आला? मित्रांनो, प्रत्येक वर्षीच्या तुलनेने यावर्षी मात्र भाविकांची जास्त प्रमाणात गर्दी आपल्याला गडावर पाहायला भेटतीये. मंदिराच्या मेन प्रवेशद्वाराच्या बाजूने गर्दी असल्यामुळे आम्ही सर्व सहकारी पर्यायी रस्त्याने गडाकडे चाललेलो आहोत. मित्रांनो, इसवी सन एकोणीसशे बावन्न साली या ठिकाणी भगवान बाबाचे आगमन झाले व त्यांनी या समाधी मंदिराचा जीर्णोद्धार केला व त्यानंतर पांडुरंगाच्या मंदिराची या ठिकाणी त्यांनी उभारणा केलेली आहे, ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहे. मित्रांनो, भगवानगडाचे जर आध्यात्मिक महत्त्व सांगायचे म्हटले तर या ठिकाणी प्राचीन काळातील महाभारतातील पांडवांचे पुरोहित असलेले धौम्य ऋषी यांचं समाधीस्थान या गडावरती आपल्याला पाहायला भेटते. धौम्य ऋषी यांनी याच जागेवर तपश्चर्या केली होती. त्यानंतर धौम्य ऋषी यांच्या नावावरून या गडाला धुमेगड म्हणून सुद्धा ओळखू जाऊ लागले. कालांतराने भगवान बाबांच्या नावावरून सुद्धा या गडाला भगवानगड असे नाव पडलेले आहे. मित्रांनो, माझ्यासोबत माझे सहकारी सुद्धा आहेत, बाजूला बसलेले आहेत. सर्व सहकारी माझ्यासोबत आलेले आहेत यात्रेचा आनंद घेण्यासाठी, जे आषाढी वारी सोहळा भरलेला आहे या ठिकाणी.
रामकृष्ण हरी म्हणा आज हात जोडून.
रामकृष्ण हरी. धार देऊन वार करते तिला तलवार म्हणतात. धार देऊन वार करते तिला तलवार म्हणतात. या महाराष्ट्रात एकच संत होऊन गेले ज्यांनी पाण्यावर बसून ज्ञानेश्वरी वाचली, त्यांना श्री संत भगवान बाबा म्हणतात.
मित्रांनो, आत्ता आपण जे आतील बांधकाम पाहताय ते या गडाचे महंत न्यायाचार्य डॉक्टर नामदेव शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली चाललेले हे भव्य दिव्य असे बांधकाम आहे. मित्रांनो, फोटोमध्ये जी बांधकामाची रचना दिसतीये ती आपल्या भगवानगडावरती भविष्यामध्ये पाहायला भेटणार आहे. या मंदिराचे बांधकाम गडावर सध्या जलद गतीने चालू आहे. या मंदिराच्या बांधकामासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील गावामधून देणगीच्या स्वरूपात मदत केलेली आहे. मंदिराचे संपूर्ण बांधकाम नियोजन आदरणीय शास्त्रींच्या आधिपत्याखाली होत आहे. मित्रांनो, हे मोठे मोठे दगड परराज्यातून आयात करून या दगडांना विशिष्ट प्रकारचा आकार देऊन हे दगड मशिनरीच्या सहाय्याने याची रचना केली जाते व हे संपूर्ण दगडाच्या सहाय्याने मंदिर उभारणार आहे. तुम्ही चित्रामध्ये बघू शकता. मित्रांनो, हीच ती जागा आहे ज्या ठिकाणी आपल्याला भव्य दिव्य असं ज्ञानेश्वर मंदिर पाहायला भेटणार आहे भविष्यामध्ये. गडावरती ज्ञानेश्वर महाराज मंदिर बांधकाम म्हणजे पूर्ण दगडी व वास्तुशास्त्राचा उत्कृष्ट असा नमुना आपल्याला गडावर आल्यानंतर या मंदिराच्या रूपानं दिसणार आहे. गडावरती आलेल्या सर्व वारकऱ्यांनी मंदिराचं बांधकाम पाहण्यासाठी गर्दी केलेली दिसतीये तुम्हाला. मित्रांनो, मी तुम्हाला उंचावरून आज भगवानगडाचं दर्शन व सभोवतालचा परिसर दाखवणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील ऊसतोड कामगारांचे श्रद्धास्थान म्हणून गडाकडं पाहिलं जाते. मित्रांनो, सध्या पावसाळा ऋतू असल्यामुळे गडाच्या भोवताली सर्व परिसर हिरवाईने दाटून गेलेला आहे.
गडाच्या खालच्या बाजूस पूर्व दिशेला बीड जिल्ह्याची सीमा दिसतीये तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही जर भेट देण्यासाठी येणार असाल तर बीड या शहरापासून अंदाजे पंचावन्न ते साठ किलोमीटर अंतरावर भगवानगड हे ठिकाण आहे व अहिल्यानगर शहरापासून साधारण नव्वद किलोमीटर अंतरावर भगवानगड आहे व पाथर्डी तालुका तालुक्यापासून तीस किलोमीटर अंतरावर हे पर्यटन केंद्र व तीर्थक्षेत्र आहे. आषाढी वारी सोहळा असल्यामुळे प्रचंड प्रमाणात भाविकांची गर्दी तुम्हाला दिसतीये. समाधीचं दर्शन घेता येईल की नाही सांगता येत नाही, पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत राहा. बांधकामासाठी जो दगड लागतोय तो या ठिकाणी आणून ठेवण्यात आलेला आहे. मित्रांनो, श्री संत भगवान बाबा यांनी त्यांच्या काळामध्ये वापरलेल्या वस्तूंचा व साधनांचा गडावरती ऐतिहासिक असा संग्रह करून ठेवण्यात आलेला आहे. तुम्ही बघू शकता, त्यांनी त्यांच्या काळामध्ये ज्या ज्या वस्तूंचा वापर केलेला आहे ती सर्व साधनं या ठिकाणी जतन करून ठेवण्यात आलेली आहेत. या टांग्यामधून श्री संत भगवान बाबा खेडोपाडी जाऊन आपल्या कीर्तनाचा व धर्माचा प्रसार करीत असत. आषाढी वारी सोहळा असल्यामुळे गावागावातील वारकरी संत मंडळी गडावर येऊन भजनाचा व दिंडीचा आनंद लुटताना दिसतायत तुम्हाला. मित्रांनो, हाच तो मंदिराचा कळस आहे ज्या ठिकाणी बाबांनी समाधी घेतलेली आहे. गर्दी असल्यामुळे आपल्याला दर्शन घेणं शक्य नाहीये.
मित्रांनो, गडावरती हे जे प्रसादालय दिसतंय हे चोवीस तास या गडावरती जे सेवेकरी आहेत चोवीस तास आपली सेवा देत आहेत. या ठिकाणी आलेला भक्त कोणीही उपाशी जाऊ नये म्हणून गडाच्या संस्थांच्या वतीने या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केलेली असते. मित्रांनो, हा जो दिसतोय तो गडावरती मेन प्रवेशद्वार आहे गडाचा. या ठिकाणाहून तुम्ही आतमध्ये प्रवेश करू शकता. मित्रांनो, अगोदरच्या भागामध्ये तुम्ही गडावरती भरलेला आषाढी वारी सोहळा पाहिलेला आहे. संपूर्ण गर्दी असल्यामुळे तुम्हाला समाधीचं दर्शन मला देता आलं नाही. मी या भागामध्ये तुम्हाला समाधीचं दर्शन, गडाचं महत्त्व व गडावर असलेली वेगवेगळी मंदिरे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओला कंटिन्यू करा. मित्रांनो, या भुयारी मार्गाने आपण बाबांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहोत. बाबांचे संपूर्ण नाव आबाजी तुबाजी सानप असे होते व बाबांचा जन्म एकोणतीस जुलै सन अठराशे शहाण्णव रोजी सुपे सावरगाव, तालुका पाटोदा, जिल्हा बीड या ठिकाणी झालेला आहे. तसेच अठरा जानेवारी सन एकोणीसशे पासष्ट रोजी वयाच्या अडुसष्टाव्या वर्षी बाबांचा देहांत झालेला आहे. संत भगवान बाबा यांनी इसवी सन एकोणीसशे चौतीसपासून वार्षिक नारळी सप्ताहाला सुरुवात केलेली आहे व त्यांच्या हस्ते सर्वात प्रथम पखालडोह या ठिकाणी नारळी सप्ताह पार पडला होता व शेवटचा सप्ताह सन एकोणीसशे चौसष्ट रोजी शिंगोरी या गावी त्यांच्या हस्ते शेवटचा सप्ताह पार पडलेला होता. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या भाविकांची गर्दी तुम्हाला पाहायला दिसतीये. ऐश्वर्यसंपन्न संत श्री भगवान बाबा यांनी ग्रामीण भागात कीर्तनाच्या माध्यमातून शैक्षणिक, आध्यात्मिक व संस्कारिक सामाजिक प्रबोधने केली. या ठिकाणी अनेक लहान मोठे कीर्तनकार तयार होऊन गेलेले आहेत. सध्या बाबांची कीर्ती व गडाचे महत्त्व महाराष्ट्रापुरते मर्यादित न राहता संपूर्ण कर्नाटक, तेलंगणा यासारख्या अनेक राज्यामध्ये गडाचे महत्त्व नावाजलेले आहे.
संत भगवान बाबा यांच्या देहांतानंतर त्यांचे शिष्य संत भीमसिंह महाराज यांनी गडाचा वारसा सांभाळलेला आहे. त्यांचे समाधी मंदिर सुद्धा बाबांच्या शेजारी आहे. मंदिराचे संपूर्ण पायाभरणी व बांधकाम दगडी स्वरूपात आहे. तुम्ही बघू शकता, अखंड शिळेमधून मंदिर उभारण्यात आलेले आहे. या ठिकाणी संत भीमसिंह महाराज यांची समाधी आहे. नऊ नोव्हेंबर दोन हजार तीन रोजी भीमसिंह महाराज यांचं देहांत झालेलं आहे. त्यांच्या देहांतानंतर त्यांच्या गादीवरती आदरणीय डॉक्टर नामदेव शास्त्री यांना बसवलेलं आहे गडावरती. संपूर्ण दगडी बांधकामामध्ये सभामंडप बनवण्यात आलेला आहे. गडाच्या पायथ्याशी असणाऱ्या गावामधून दररोज भाविकांच्या जेवणाची सोय केली जाते. भाकरीच्या पोळीच्या रूपात अन्नदान करतात परिसरातील लोक. देवस्थानच्या वतीनं गाडीमधून सर्व अन्नदान गडावर आणले जाते. या ठिकाणी बाबांची बैठक व्यवस्था असे त्या काळामध्ये.
आदरणीय शास्त्री यांनी स्वतःच्या हिमतीवर व अठरा पगड जातींना एकत्र घेऊन शास्त्रींनी गडाचा जो विकास केलेला आहे तो खूप पाहण्यासारखा आहे. मित्रांनो, हे आहे संत एकनाथ महाराज यांचे गुरु जनार्दन स्वामी यांचे समाधी मंदिर. मित्रांनो, गडावरती सप्तऋषी यांनी तपश्चर्या केलेली आहे असं सांगितलं जातंय. यामध्ये शृंग ऋषी असतील, भारद्वाज ऋषी असतील, रंग ऋषी असतील, यासारखे ऋषी या ठिकाणी तपश्चर्या करून गेलेले आहेत. मित्रांनो, हा आषाढी वारी सोहळा व समाधी दर्शन निमित्त बनवलेला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. गडाचे वैभव मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ठिकाणी. सर्वांना रामकृष्ण हरी.